महादेव मुंडेंच्या पत्नी पोलीस अधीक्षकांच्या भेटीला गेल्यात. महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. ज्ञानेश्वरी मुंडे सहकुटुंब पोलीस अधीक्षकांच्या भेटीला गेल्यात. दहा दिवसात मारेकऱ्यांना अटक करा असं ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाल्यात. अटक न केल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील यावेळी त्यांच्याकडून देण्यात आलाय. बीडच्या परळीत महादेव मुंडेंची हत्या करण्यात आली होती. हत्येला पंधरा महिने उलटल्यानंतरही मारेकऱ्यांना अटक झालेली नाहीये. यामुळे महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे थेट पोलीस अधीक्षकांना भेटायला गेल्यात. येत्या दहा दिवसात मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
आम्ही एवढंच एस पी सरांना म्हणणार की आ, तात्काळ तुम्ही आरोपी तरी अटक करा, नाही तर आम्हाला S I T C I D मार्फत तरी तपास करून आमचे आरोपी अटक करून द्या आणि आ- माझ्या नवऱ्याला न्याय मिळवून द्या. चर्चा झाल्यानंतर त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही दहा दिवसात करू किंवा पंधरा दिवसात करू, त्यांच्या मागणीनुसार त्यांनी जर आम्हाला दिवस मागितले तर तेवढे दिवस देऊन मग तर आमरण उपोषण अ, ठाम निर्णय आहे, मी करणारच आहे. जोवर आप आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मी बसणार आहे. सर जर म्हणले आम्हाला इत- इतके दिवस द्या तर तितके दिवस त्यांना देऊन आता आपण दीड वर्ष तर थांबलात, मग आता दहा बारा दिवसांनी काय होणार? मग तर ज्यावेळेस आरोपी अटक होते अं, होतील त्यावेळेस अं, न्याय मिळाला असं म्हण म्हणणं हरकत नाही आपलं.